नमस्कार मैत्रिणींनो, सखी कलेक्शनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला 36 इंच साईजची कटोरी ब्लाऊजची शिलाई कशी करायची हे दाखवणार आहे. बघा, अस्तर आणि ब्लाऊज मी पूर्ण तयार करून घेतलेला आहे. आता आपण काय करूयात, स्टेप बाय स्टेप कसं जोडायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ नवीन शिकणाऱ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तरी स्किप करू नका. बघा, आता कमरेकडचा साईड आणि कटोरी मी एकमेकावर ठेवून एकदम हळूवार अशी जोडून घेत आहे. आता ही जोडताना कशी घ्यायची बघा, एकदम सावकाश जसा गोल आकार येतो त्या साईजनुसार आता आपल्याला हे एकमेकावर ठेवून जोडायचं आणि प्रत्येक पार्टला आपल्याला दोन दोन शिलाई द्यायच्या आहेत. तुम्हीही तसंच करू शकता. कोणताही पार्ट असो, कटोरी असो, क्रॉसपट्टी असो किंवा फिटिंग असो, त्याला दोन शिलया द्यायच्या, जेणेकरून ते उसवणार नाही. आता काय करूयात आपण, इथं कटोरीचे टक्स टाकून घेऊयात. ते टक्स कसे टाकायचे बघा, 1.5 इंचावर आपल्याला हे टक्स टाकायचं आहे. आता मी ही कटोरी दुमडून घेतलेली आहे बघा. आता हे काय करायचं आपल्याला, उभा 3 इंचाचा टक्स आणि आडवा 1.5 इंच असा पूर्ण आता आपण एक लाईन आखून घेऊयात. आणि जशी लाईन आखलेली आहे तशीच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. 3.5 इंचापर्यंतही टक्स टाकू शकता तुम्ही, पण तो थोडा जास्त लांब होतो म्हणून मी 3 इंचापर्यंतच टाकून घेते. बघा किती सुंदर आलेला आहे टक्स, एकदम छान अशी कटोरी बसते. आता क्रॉसपट्टी कशी जोडायची हेही सविस्तर दाखवणार आहे मी. मोठा म्हणजे 3.5 इंचाचा जो भाग असतो आपला क्रॉसपट्टीचा, तो कटोरीकडच्या साईडला आला पाहिजे. आणि इथे काय करायचं आपल्याला, कटोरीचा जो आतला टक्स असतो तो थोडासा दुमडून नकळत अशी आपल्याला शिलाई त्यावरतून घ्यायची आहे. आणि जो कटोरीचा भाग असतो गोलाईचा, तो कटोरीच्या आतल्या साईडला करून आपण त्यावरतून शिलाई मारून घ्यायची, कारण कटोरीला खूप छान असा गोलाईचा आकार येतो आणि फिनिशिंगलाही छान दिसतं. आता काय करूयात आपण, ही क्रॉसपट्टी आता आपण काय करूयात, खालच्या साईडला शिलाई मारून घ्यायची, म्हणून जो आतला भाग आहे तो आपण क्रॉसपट्टीच्या आतमध्ये सोडूयात आणि त्यावरतून आता एक शिलाई मारून घेऊयात. यामुळं काय होते, फिनिशिंग खूप छान येते आणि शिलाई पण दिसत नाही, तीही आतल्या साईडला जाते. आता हा भाग आपण सरळ करून घेऊयात. तर यावरतूनही तुम्ही दोन दोन शिलाई मारून घ्या.
आता हे सरळ करून घेऊयात आणि त्यानंतर आता आपल्याला काचपट्टी आणि हुकं लावण्यासाठी घरपट्टी तयार करून घ्यायची आहे. आता या भागाला आपण हुकं लावण्याची पट्टी तयार करून घेऊयात. तर हुकासाठी पट्टी किती काढायची आणि हुकाची घरं जोडण्यासाठीची पट्टी किती इंचाची काढायची हे मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. बघा, 1-1.5 इंचाची पट्टी काढूयात आपण आणि दुसरी 2.5 इंचाची पट्टी काढून दोन अशा पट्ट्या आपण कट करून घेऊयात या भागामध्ये. आता छोटी पट्टी आहे ती आहे आपल्याला हुकं बसवण्याची पट्टी आहे. ही एक साईडला मी दुमडून घेतलेली आहे. तर ही आपण या भागाला बसवून घेऊयात. चला तर मग नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता यावरती एक दाबटीप टाकायची. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात यावरती एक छोटीशी कमेंट करा, म्हणजे मला समजून जाईल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात किंवा नाही ते. आता ही आपण आतल्या साईडला दुमडून घेतलेली आहे. आता आपण हे एक्स्ट्राचा भाग कट करून त्यावरती आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. बघा, मी थोडासा कट करून घेतलेला आहे मापाच्या ब्लाऊजनुसार आणि कटोरीला पण थोडासा गोलाईचा आकार देऊन फिनिशिंग दिलेली आहे. आता ही आपण पायपिंग जोडून घेऊयात. आता इथे आपल्याला थोडासा कापड कट करून पायपिंगचा कपडा आतमध्ये अटॅच करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता आपण इथे पायपिंग करून घेऊयात. पायपिंग करताना थोडी हळूवार करायची आणि जो शिलाईचा भाग असतो तो आपला पायपिंगच्या आतमध्ये गेला पाहिजे, त्यामुळे चला तर मग आता आपण इथेच थांबूयात. भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.